गो ब्राह्मणपती पालक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा आवाच कुणाचा आवाज शिवसेना शिवसेना जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी धन्यवाद येतोय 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 काळजी करू नको होय बांधवांनो आम्ही सगळे शिंदे साहेब तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे दाखवण्यासाठी महाराष्ट्रातून इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळे आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो तुमच्या सगळ्यांना धन्यवाद देतो महागासाचे लाडके मुख्यमंत्री यांनी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की, की होय मी शिवसेनेचं नेतृत्व करण्यासाठी काबील आहे आणि मला महागासाने स्वीकारलं आहे याच्यावरती ज्यांनी केलं ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेचे सगळे नेते केंद्रीय मंत्री सगळे महोदय सगळे आमदार सगळे नामदार निरंतर तुम्ही देखील बंधू भगिनी माता कालची निवडणूक आपण सगळ्यांनीच पाहिली ज्याचा थोडासा उल्लेख आमच्या गुलाब पाटील केला ज्याचा थोडासा उल्लेख पोंगसे साहेबांनी केला मला कोणी चिठ्ठी पाठवू नका फाईन लागेल कधी कधी थोडा लागतो स्वभावप्रमाणे आणि म्हणून एक गोष्ट बांधवांना आपल्या सगळ्यांना सांगायला हवी साडेचारशे वर्षाच्या अगोदर दिल्लीच्या सा, बादशाच्या लोकरीला लाद घालून भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी किल्ले रायगड येथे आले होते तेवढं त्यांनी असं म्हटलं होतं की कला जाती मथुरा मी मस्जिद वस्ती काशी कला जाती मथुरा में मस्जिद वस्ती अगर शिवाजी होते तो सुनतिया सबकी होती सुनतिया सबकी होती शिंदे शिंदेसाहेब याचा विषय उद्धव ठाकरेने पडला याची जाणीव उद्धव ठाकरेने नाही ना ज्या शिवसेना प्रमुखांनी हिंदू विदय सम्राट म्हणून संबंध जगामध्ये ख्याती मिळवली त्यांच्या मुलांनाच उद्धव ठाकरेंनी ज्या वेळेला हिंदुत्वाला हरताळ पासला गुलाबगाव तुम्ही चुकीचं बोलला नाहीत पोक्ष साहेब तुम्ही थोडस सा अजून आधी येऊन भाषण चालू केलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं पण मनामध्ये दुःख होत आहे वेदना होत आहेत की हा शिवसेना प्रमुखांचा मुलगा याला लाज वाटली पाहिजे काँग्रेसला मत द्यायला लाज वाटली पाहिजे ज्या शिवसेना प्रमुखांनी अख्खं आयुष्य हे काँग्रेस सोबत संघर्ष केलं त्या काँग्रेसला मत देत आहे ज्या शिवसेना प्रमुखांनी उभा आयुष्य शरद पवारांसोबत संघर्ष केलं त्या शरद पवारांना बाप म्हणताय मी मुस्लिम समाजाला सांगेन बाजू काल तुम्ही चुकलात होय होय शिवसेना मुसलमानांच्या विरोधामध्ये नाही कधीच नव्हती शिवसेना प्रमुख देखील नव्हते आज देखील आम्ही नाही पण काँग्रेसने तुम्हाला स्वातंत्र्यानंतर फक्त मतांसाठी गाबून घेतलं फक्त मतांसाठी मुसलमानांची मतं घेण्यासाठी काँग्रेसने आता पण तुम्हाला गाबून घेतलं आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे निकाल तेच केलं तुम्ही चुकलात तुम्ही फसलात आज मोदीजींचा पण काम संबंध जग पाहत आहे त्या मोदीजींना संपवायचा तुम्ही प्रयत्न केलात चूक केलीत मोदीजी मुसलमान समाजच्या विरोधामध्ये आहेत एकनाथ शिंदे मुस्लिम समाजाच्या विरोधात नाहीत ज्या ज्या वेळेला मुस्लिम समाजाला अडचण येईल त्यावेळेला त्यांच्या हाकेला धावून जाणारा माझा नेता एकनाथ शिंदेच आहे हे एक पुन्हा एकदा मी आपल्या मुस्लिम समाजला सांगतोय होय होय बांधवांधी शिवसेनेला शिवसेना प्रमुखांनी आम्हाला कधी शिकवलं नाही तो तो कोण हिंदू आहे कोण मुस्लिम आहे तो कोण इसाई आहे कोण ख्रिश्चन आहे कोण बुद्ध आहे कोण त्याडी माळी साळी कोणी गवळी कोण कुठल्या समाजाचा माहिती नाही अवे शिवसेना प्रमुखांना वामनराव महाडिक कुठल्या समाजाचे माहीत नव्हते शिंदे साहेब साहेबांनी कधी कुणाला जात विचारली नव्हती एकदा जातीचा प्रश्न विचारला त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी शरद पवारांना उत्तर दिलं माझ्या घरी भाकवी भासते ना ती बुद्ध समाजाची महिला येऊन बघा येऊन बघा होय बांधवानो हो। मी स्वतःला मला अभिमान वाटतोय आज पंचावन्न वर्ष मी शिवसेनेच काम पाहतोय काम करतोय एक शिवसेनिक गटप्रमुख उपशाखाप्रमुख शाखा प्रमुख आमदार नामदार विरोधी विपक्ष नेता शिवसेनेचा नेता सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य काय करतो त्याला असामान्य महत्व प्राप्त करून देण्याचं काम माझ्या शिवसेना प्रमुखांनी केलं हे आम्ही जवळला सगळ्यांनी पाहिलं होय मी मी अनुभवलंय नवरकर साहेबांना मी अनुभवलंय दत्ताजी नलावडेला मी अनुभवलंय दत्ताजी साहेबीना मी पाहिलंय आपडिकांना मी पाहिलंय मी मनोज जोशीना पाहिलंय मी सफोदार साहेबांना पाहिलंय मी सगळ्या नेत्यांना जवळला पाहिलंय सगळ्यांचा अभ्यास मी जवळला पाहिलाय आणि बांधवानो आज एक गोष्ट मी आपल्याला सगळ्यांना सांगतोय सगळ्या शिवसेनेकाला ही शिवसेनेला आज अठ्ठावन्न वर्ष झाली याच्यामध्ये योगदान उद्धव ठाकरेचं नाही त्याच्या मुलाचं नाही ते पिकमिंगचं नाही हो नाही नाही काही नाही यांना आयता सगळं मिळालं आणि मस्ती आणि जरा यांना सगळं आयत मिळालं बांधवानो या शिवसेनेला उभं करण्यासाठी या भगव्या झेंड्याला अधिक ते जाण्यासाठी हजारो शिवसैनिकांच्या मर्डर झाल्यात हजारो शिवसैनिक मेलेत हजारो शिवसैनिक जेलमध्ये सडलेत बांधवानो भगिनीनो हजारो शिवसैनिकांचे संसार उद्ध्वस्त झालेत मी जवळला पाहिलेत ज्यांनी ज्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला दुर्दैवान साळस करत मला ज्यानी ज्यानी सुपाव्या माझ्या घेतल्या होत्या ना त्याला गोळ्या घालण्याचं काम माझ्या साळस करून हो केलं साळस करून केलं होतं आम्ही असे उगोल नाही अल्प्यासारखे आम्ही उद्धव ठाकरे यासारखं ऐकता आसन तुम्हाला मिळालं नाही मला आम्ही संघर्ष केला होय बांधवांन हो अनेक शिवसैनिक मुंबईचे साक्षीदार आहेत शिंदे साहेब ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये सगळ्यात महत्वाचं काम कुणी केलं केलं असेल तर रामदास कदमनी केलंय मुंबई वाचवण्याचं काम रामदास साहेब यांनी केलंय उद्धव ठाकरेला अजून माहितीच नाही तो फक्त म्हणतो शिवसेनेनं मुंबई वाचवली म्हणजे शिवसेनेनं म्हणजे कुणी काही बाबा तुझ्या त्या बेडकानं अनिल बाबूनी वाचवली का अनिल बी त्यांनी वाचवली चार फटके काय खाल्ले पोलिसांचे तर म्हणजे दंगलीमध्ये काम केलं त्या बेडकानं बेडूकच ना तो आणि म्हणून ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले युवे झेंडे फडकले बॉम्बस्फोटाचे केलेले बॉम्बस्फोट केलेले त्यावेळेचे तो काय नाव त्याचं घेतलं त्या ताईने माझ्या मुसा मुसा बॉम्बस्फोटाचा आरोपी उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये आणि निवडणुकीमध्ये अतिशय क्लेश वाटलं दुःख वाटलं मनामध्ये अगं उद्धव ठाकरे तुम्हाला शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याचा ना अधिकार ना नाही त्यांचं नाव यापुढे एकनाथ शिंदेच घेऊ शकतात शिवसेना प्रमुखांचं या स्थानकावरून तुम्हाला मी सांगतो आहे होय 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 बांधवांनो आणि म्हणून कालची परिस्थिती वेगळी होती उद्याची विधानसभेची वेगळी आहे मी आताच एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं साहेब लगु तर कामाला उद्यापासून आता आमचे सात खासदार आहेत आमचे पताप आहेत होय तुमचा रामदास कदम भ्या घेईन शिंदे साहेब जिल्हा जिल्हा छानून काढीन तालुका ता, तालुक्या तालुका जाईन आणि या उद्धव ठाकरेचे कपडे लंगोटी ठेवीन कपडे उतरल्याशिवाय घाणार नाही कपडे उतरल्याशिवाय घाणार नाही सांगतो मला मी हा उद्धव ठाकरे नेमका काय नेमका काय हा मी जोडला पाहिले ना मग असे कोणी उल्लेख केला ना अरे माझं मंत्रीपद काढून घेतलं आणि आपल्याला मुलाला दिलं बाप मुख्यमंत्री बेटा परिवहन मंत्री आणि रामदास सध्या नेता आऊट आऊट शिंदे साहेब तुमचे आभार मानतो मुलाचा न विचार केला विचार केला नाही आणि तुम्ही प्रतापगावांचा विचार केला आणि त्यांना मंत्रीपद दिलं मला अभिमान वाटला माझ्या नेत्याचा अरे मलाच नाही समजा महाराष्ट्राला अभिमान वाटला अगं नेता असावा तर एकनाथ शिंदेचा का असावा सर्वसामान्य शिवसैनिकांना विचार करण्यासाठी ही साधी गोष्ट नाहीये साधी गोष्ट नाही अहो रात्री मी माझी पत्नी माझी मुलं आम्ही वाट बघत होतो साहेब आता, एल, आता, एल, आता एल, शिंदे फोन येईल आता फोन येईल आता फोन येईल मी शिंदेसाहेबांना फोन लावतोय सकाळ पण फोनच नाही आणि सकाळ ज्या वेळेला यादी वाचली त्यामध्ये आदित्य ठाकरे पण आणि रामदास कदम आऊट दिवा आउट, ते आऊट नाही ते आऊट काय योगदान आहे आदित्यचं तर पपटासा कसं नुसतं आपला बोलत असतं ते चिमणी साखळ असं सा नुसतं आपलं काय कर्तुत्व काय तुमचं कर्तुत्व काय तुमचं काही नाही ना हे समजतात आम्ही मालक आणि शिवसेना शिवसैनिक आमचे गुलाम शिवसैनिक आमचे गुलाम मग असे आमचे आमदार कोणते आमदार आपले गवनाग यांचं मी अभिनंदन त्यांनी सांगितलं शिवसैनिक आपले गुलाम नाहीत आपले नोक नाहीत आता दिवस काम आहे ते आपल्या कुटुंबातली माणसं आहेत हे वागणूक द्या ना द्या ना वागणूक आम्ही का तुमचे पगावी नको हक्का शिवसेना प्रमुख होते महिन्यातून नेत्यांच्या पाच पाच मिटिंग व्हायच्या प्रत्येक विषय प्रत्येक नेत्याला विचारत होते प्रत्येक नेत्या नेत्याजवळ एकनाथ शिंदे साहेब शिवसेना प्रमुख चर्चा करायचे नेत्यांसोबत महिन्यातून पाच पाच मिटिंग नेत्यांच्या घ्यायचे आणि नेत्यांच्या नेत्यांना विश्वासात घेऊन शिवसेना पुढे घेऊन जायचे हा माणूस एकटाच हा सगळ्यांच्या वती आपले निर्णय लागतो कुठेही लोकशाही नाही कुठेही लोकशाही नाही जे शिवसेना हे यांचं दुकान यांचे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि शिवसैनिक यांचे सगळे नोकर अशा बद्दल आताचं वांधवणं काम चाललं आहे आणि म्हणून आपल्याला एवढं सांगेन उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कुठेही घापिला आता कामा नाही एक हा जोडून विनंती फक्त शिंदे साहेबांना आहे आपल्या भाजपच्या नेत्यांना सांगा आपल्याला हा विनंती आहे मला माहिती आहे कोण बोलणार नाही या विषयावरती मला घेऊन जा मोदी साहेबांकडे शहासाहेबांकडे मी सांगेन की साहेब वेळेवरती एकनाथ शिंदेचे जसे भाजपचे दोन महिन्याआधी दी उमेदवार दिले तसे शिंदेसाहेबांचे पंधरा उमेदवार दोन महिन्याआधी दी दिले असते आज चित्र वेगळं दिसलं असत आज चित्र वेगळं दिलं असतं माझी भावना ताई खासदार म्हणून दिल्लीत गेली असती माझा पाटील कुठं आहे <laughs> हेमंत कुठं आहे माझा हेमंत दिल्लीत गेला असता माझा नाशिकचा आमचा दिल्लीत गेला असता गोडसे पण एकदा शिवसेनेचा उमेदवार एकनाथ शिंदे जाहीर केला की भाजपची मंडळी उठली आमची जागा आमची जागा आमची जागा हवे हे काय भानगड काय साहेब हे थांबवा शिंदे साहेब था नाही तर मला घेऊन जा मला घेऊन जा मला घेऊन म्हणून साहेब शिंदे साहेब घ्या मोदी साहेबांना सांगा शहा साहेबांना सांगा की मला शंभर उमेदवार द्या नव्वद आपण आमदार नाही निवडून आणलेत ते तुमच्या सांगितलं आम्ही होऊन जाऊ घ्या मागून घ्या होय शिंदे साहेब मागून घ्या आणि पुन्हा एकदा या दोन अडीच वर्षामध्ये आपण ते निर्णय घेतलेत क्रांतिकारी निर्णय घेतले महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत असे निर्णय तुम्ही घेतलेत तुम्ही तिघांनी घेतलेत देवेंद्र फडणवीसांचं देखील अभिनंदन तुमचंही अभिनंदन मागून आलेले आपले दादा दा थोडे दिवस नसते आले तरी चाललं असत आणि म्हणून एवढा आपल्या सांगतो सगळ्यांना बांधवानो आता आपण सगळ्यांनी आपथ घ्यायची आहे की आम्ही सगळे एकनाथ शिंदे साहेबांना उद्याच्या विधानसभेच्या आमदार निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत आणि बांधवांनो होय हजारो वर्षाच्या अगोदर भगवान श्रीकृष्णाच्या वथावरती फटकत असला भगवा झेंडा संत रामदासांनी छत्रपतींच्या हातामध्ये दिलेला हा भगवा झेंडा आई तुळजा भवानीचा हा भगवा झेंडा हा शिवसेनेचा भगवा झेंडा हा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा हा मावळ्यांचा भगवा झेंडा हा शिवसेनेचा भगवा झेंडा महाराष्ट्र विधानसभेवरती डवल्यानं फटगूया धन्यवाद जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र